जपण्यासाठी शिवसेनेचा जन्म झाला. बाळासाहेबांनी शिवसेनेला जन्म दिला आणि शिवसेना सुरू झाली आणि तेव्हापासून मराठी माणूस ताट मानेने जगू लागला. त्याला मोठ्या कार्यालयांमध्ये, सरकारी कार्यालयांमध्ये नोकऱ्या मिळू लागल्या, त्याचा मानसन्मान वाढला आणि म्हणून या महाराष्ट्रामध्ये मराठी माणसाचा अपमान कुणालाही करता येणार नाही आणि या बाबतीमध्ये कुठलाही मुलाहिजा कोणाचा ठेवता येणार नाही. संबंधित घटनेवर सरकारने गांभीर्याने घेतलेला आहे. पुन्हा एकदा सांगतो मी, मुख्यमंत्री महोदयांनी सभागृहामध्ये या बाबतीमध्ये भाष्य केलंय आणि कारवाई देखील केली.
सर, मराठी मराठी भाषेला
राज ठाकरेंनी ट्विट केलं भाई भाई राज ठाकरेंनी ट्विट केलेलं आहे,
समोर आलेला आहे.
मराठी
बीड बीड प्रकरणी
स्थानिक नेते फिरकले नाही.
मराठी भाषेला
राज ठाकरेंनी
पोस्टमॉर्टम रिपोर्ट.
अभिजात दर्जा देणारे हे महायुती सरकार आहे.
इकडेच आपल्या अशा पद्धतीने ट्विट केलेलं आहे. राज ठाकरेंनी राज ठाकरेंनी ट्विट केलेलं आहे की कल्याणच्या
काय काय?
पोस्टमॉर्टम रिपोर्ट जो आहे तो समोर.
घटनेनंतर स्थानिक नेते, स्थानिक अ, अ, लोकप्रतिनिधी तिथे फिरकले नाहीत, गांभीर्याने घेण्यासाठी.
अरे बाबा, त्यांच्या.